इंडियन पोस्टाचा फॉर्म भरण्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला गुगल ब्राउझरवर यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला indianpostgds असे येथे टाईप करून सर्च मारायचे आहे. सर्च मारल्यानंतर तुम्हाला पहिल्या नंबरला जी वेबसाईट येते त्यावर क्लिक करायचे आहे, indianpostgds online. यानंतर तुम्हाला लेफ्ट साईडला रजिस्ट्रेशनचं ऑप्शन दिसत आहे, त्यामध्ये पहिल्या नंबरवर रजिस्ट्रेशन आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे रजिस्ट्रेशनचा पेज ओपन होईल. त्यामध्ये तुम्हाला सर्वात प्रथम तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकून तुम्हाला व्हॅलिडेट मोबाईल नंबरवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येईल. त्यानंतर तुम्हाला तुमचा मेल I D टाकून व्हॅलिडेट ईमेलवर क्लिक करायचे आहे. तर तुम्हाला मोबाईल नंबरवरचा आणि ईमेल I डीवर जो ओ टी पी आला आहे तो इथे टाकून व्हॅलिडेट करून घ्यायचं आहे. तर मी येथे माझा मेल I डीवर जो ओ टी पी आला आहे त्याचा मेल व्हॅलिडेट करून घेत आहे. त्यानंतर आम्हाला बोर्ड सर्टिफिकेटवर जे नाव आहे ते इथे टाकलेले आहे. त्यानंतर बोर्ड सर्टिफिकेटवर मदर नेम जे आहे ते मी इथे टाकलेले आहे. त्यानंतर आपल्याला इथे डेट ऑफ बर्थ सिलेक्ट करायचे आहे. डेट ऑफ बर्थ सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचे इथे जेंडर सिलेक्ट करायचे आहे. जेंडर सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तुमची कास्ट सिलेक्ट करायची आहे. तुम्ही ओपनमध्ये येता, E W S, O B C, S C किंवा एस टी. तुम्हाला ओपन जर असेल तर तुम्हाला शंभर रुपये फी येथे भरावी लागणार आहे आणि जर का तुम्ही महिला असाल तर तुम्हाला इथे कोणतीही फी भरायची नाही आहे. तर इथे महाराष्ट्र सर्कलवर क्लिक करून मी माझी इयर ऑफ पासिंग सिलेक्ट केले आहे आणि हा कॅप्चा टाकून आपल्याला सबमिट या बटनावर क्लिक करायचे आहे. तर मी येथे माझा कॅप्चा टाकून घेत आहे. कॅप्चा टाकून झाल्यानंतर तुम्हाला सबमिट या बटनावर क्लिक करायचे आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचे रजिस्ट्रेशन झालेले आहे. तर तुम्हाला ओकेवर क्लिक करायचे आहे. ओकेवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचे पेज येईल. त्यामध्ये तुम्हाला स्वतःचा आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकून घेतल्यानंतर तुम्ही दिव्यांग आहात का नाही हे इथे तुम्हाला विचारले आहे. तर तुम्हाला इथे असाल तर येस करायचे, नसेल तर नो करायचे आहे. इथे तुम्हाला दहावीमध्ये तुम्ही कोणकोणते भाषा विषय शिकला आहात ते इथे तुम्हाला विचारले आहे. तर इथे मी मराठी, हिंदी आणि इंग्लिश हे तीन विषय सिलेक्ट केलेले आहेत आणि ओके या बटनावर क्लिक केले आहे. त्यानंतर वेदर एम्प्लॉय म्हणजे तुम्ही आता सध्या काम करत आहात का नाही ते तुम्हाला विचारले आहे. तर इथे मी नो करत आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा फोटो अपलोड करायचा आहे, दोनशे ते दोनशे तीस पिक्सल. हे कसे करायचे याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही फोटो आणि सिग्नेचर रिसाईज करून येथे अपलोड करायचे आहेत. तर यामध्ये तुम्हाला चेक बॉक्सवर क्लिक करून सबमिट या बटनावर क्लिक करायचे आहे. सगळी माहिती तपासायची आहे आणि सबमिट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर मिळून जाईल. हा रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे आणि कंटिन्यू टू अप्लाय या बटनावर तुम्हाला क्लिक करायचे आहे.
त्यानंतर तुम्हाला तुमचा टेक्स्ट मेसेजवर अनेक ओ टी पी येईल, तो ओ टी पी इथे टाकायचा आहे. हा ओ टी पी मी तिथे टाकून घेत आहे. ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला हा जो कॅप्चा आहे तो कॅप्चा फिल करायचा आहे. तुम्हाला कॅप्चा फिल करताना व्यवस्थित कॅप्चा फिल करायचा आहे, त्याशिवाय तुमचे पेज पुढे जाणार नाही. कॅप्चा फिल केल्यानंतर नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुमची सगळी माहिती वरती तुम्हाला शो करेल. त्यानंतर तुम्हाला तुमचा इथे ॲड्रेस डिटेल्स टाकायचे आहे. जेथे तुम्ही आता सध्या राहता तो ॲड्रेस आणि तुमचा आधार कार्डवरचा ॲड्रेस इथे तुम्हाला टाकायचा आहे. जर दोन्ही सेम असेल तर येथे सेम म्हणून एक चेकबॉक्स आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे, म्हणजे तुमचे दोन्हीकडचे ॲड्रेस सेम होऊन जाईल. तर मी इथे माझा ॲड्रेस टाकून घेत आहे. माझा दोन्हीकडे ॲड्रेस सेम आहे म्हणून मी चेकबॉक्सवर क्लिक केले आहे. त्यानंतर तुम्हाला इयर ऑफ पासिंग तुमचे निवडलेले आहेत आणि तुमचा महाराष्ट्र स्टेट बोर्ड काही कोणता स्टेट बोर्ड आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचे आहे आणि तुम्हाला विषयानुसार तुमचे इथे मार्क टाकून घ्यायचे आहेत. तर मला इथे विषयानुसार मी इथे माझे मार्क्स टाकून घेत आहे. फर्स्ट लँग्वेजमध्ये मी मराठी सिलेक्ट केले आहे, सेकंड लँग्वेजमध्ये हिंदी आणि थर्ड लँग्वेजमध्ये इंग्लिश असे सिलेक्ट केलेले आहे. तर मी येथे माझे दहावीचे जे गुणपत्रक आहे त्यावरील मार्कशीटवर बघून हे सर्व मार्क्स टाकून घेत आहे. सर्व मार्क्स टाकून व्यवस्थित चेक केल्यानंतर तुम्हाला C G P A score म्हणून एक ऑप्शन दिला आहे. येथे तुम्हाला काहीच टाकायचे नाही, तर ती तुम्हाला जागा रिकामी सोडायची आहे आणि सेव्ह अँड कंटिन्यू या बटनावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. सेव्ह अँड कंटिन्यू बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला ओके या बटनावर क्लिक करायचे आहे. ओके या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर ह्या प्रकारचे पेज येईल. नंतर तुम्हाला तुमचे डिव्हिजन म्हणजे कोणत्या जागेसाठी, कोणत्या डिव्हिजनसाठी तुम्ही काम करणार आहात ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचे आहे. तर मी इथे सातारा सिलेक्ट केले आहे आणि तुम्हाला येथे रेफरन्स म्हणजे तुमच्या जवळचे जे ठिकाण आहे त्यानुसार तुम्हाला इथे रेफरन्स टाकून घ्यायचे आहे. एक ते दहा याप्रमाणे तुम्ही रेफरन्स टाकून घेऊ शकता. हे सर्व रेफरन्स टाकून घेतल्यानंतर तुम्हाला चेक बॉक्सवर क्लिक करायचे आहे. ही सर्व प्रोसेस तुम्ही मोबाईलवरसुद्धा करू शकता. त्यानंतर तुम्हाला सेव्ह अँड प्रोसेस करून ओके या बटनावर क्लिक करायचे आहे. तर तुमचे इथे ॲप्लिकेशन सबमिट झालेले आहे. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे की पोस्ट ऑफिसचा भरतीचा फॉर्म कसा भरायचा आहे. हा फॉर्म तुम्ही स्वतः भरू शकता आणि हा फॉर्म कसा भरायचा याचीसुद्धा लिंक, या व्हिडिओची लिंक तुम्ही तुमच्या मित्राला शेअर करा, कारण ते पण पोस्ट ऑफिसमध्ये भरती त्यांची होऊ दे. तर तुम्हाला ही पी डी एफ सेव्ह करून घ्यायची आणि एक ते दोन महिन्यात याचा निकाल लागेल. निकाल लागल्यानंतर तुमचे जर नाव लिस्ट लागेल तर मग लिस्ट कधी लागेल याच्यासाठी तुम्ही त्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. मी तुम्हाला लिस्ट लागल्यानंतर या चॅनलवर नवीन व्हिडिओ शंभर टक्के टाकणार आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.